न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur विधानसभा निवडणुकीसाठी परिवर्तन महाशक्ती आघाडीचे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे भूमिपुत्र उमेदवार जितेंद्र तोरणे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे महाराज यांची जाहीर सभा दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी स्वयंवर मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आले होते.
त्या ठिकाणी आपल्याला विनंती असेल, आपण या ठिकाणी महाराजांचं आगमन झाल्यानंतर स्टेजवर येणाऱ्यांची आपल्या हितगुज होणार, त्यामुळे आपल्याला विनंती आहे आपण कुठेही आजूबाजूला गर्दी न करता आपण या ठिकाणी महाराजांचं आगमन या ठिकाणी होत आहे, स्टेजकडे होत आहे. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी महाराजांसाठी होतोय. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे प्रमुख सन्माननीय छत्रपती संभाजीराजे यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी आगमन झाल्यानंतर सुरुवातीला त्यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन होईल.
शहरातील स्वयंवर मंगल कार्यालय या ठिकाणी झालेल्या भव्य सभेस सब भव्य सभेत महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे महाराज, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित पोटे, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे जिल्हाध्यक्ष आशिष कानोडे, प्रकाश देठे, निलेश पवार, सागर तोरणे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
शाहू फुले अभिजित पोटे यांचं आगमन या ठिकाणी झालंय. आपलं स्वागत मान्यवरांच्या शुभ हस्ते अहिल्यादेवी होळकर छत्रपती शिवाजी ठिकाणी आपण बसून घ्यायचंय ही विनंती. मान्यवरांच्या शुभ जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी आपल्या सर्व श्रीरामपूरकरांच्या आणि या विधानसभा मतदारसंघातून होतो आहे. आज या ठिकाणी सर्व मान्यवरांना नम्र विनंती आहे, आपण आपापल्या
प्रास्ताविक महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे रणजित बनकर यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांची भाषणे झाले.
अखंड हिंदुस्थान शुभ हस्ते या सन्मानाचा आपण स्वीकार करावा ही नम्र विनंती आहे.
यावेळी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे बोलताना म्हणाले की चळवळीतील लोक एकत्र येणं गरजेचं होतं. या पंच्याहत्तर वर्षात इतकी गलिच्छ परिस्थिती महाराष्ट्राने पाहिलेली नाही. महाराष्ट्र नशीबवान आहे की आपल्याला महापुरुष मिळाले आहेत. ते शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील.
परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं
महासंतांचा हा महाराष्ट्र आहे. एवढा मोठा इतिहास दुसऱ्या कोणत्याही राज्यांना पाहायला मिळत नाही.
स्वराज्य पक्षाचे
महाराष्ट्रात काय सुरू आहे कळत नाही.
उमेदवार
दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी याचा खेळ बीजेपी करून घेत असल्याची टीका त्यांनी यावेळी बोलताना केली.
जितेंद्र तोरणे या विचार मंचावरील
अशा गलिच्छ वातावरणात प्रस्थापितांनीच सत्ता स्थापन करायची, विस्थापितांनी कधी करायची, म्हणून परिवर्तन महाशक्ती निर्माण झाली.
आमच्यावर आलेले स्वराज्याचे उपाध्यक्ष
पुढे बोलताना ते म्हणाले की श्रीरामपूरमधून एक सुशिक्षित उमेदवार मिळाला. तुम्हाला श्रीरामपूरमध्ये स्थानिक उमेदवारच मिळाला नाही.
श्रीरामपूरचे
बाहेरचा उमेदवार आणायचा आणि त्याला आमदार करून टाकायचं.
स्वराज्य पक्षाचे
आज मला अभिमान, गर्व वाटतो की आपल्याला महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून स्थानिक जितेंद्र तोरणे यांच्यासारखा उमेदवार मिळाला आहे.
कानोडे, प्रहार जिल्हाध्यक्ष अभिजित,
छत्रपती संभाजी महाराजांनी विरोधकांवर टीका करत महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उमेदवार जितेंद्र तोरणे यांना निवडून देण्याचे आवाहन यावेळी केले.
शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनेक लोकांना आश्चर्य वाटते, अनेक लोक तर्क वितर्क काढत असतात की ही परिवर्तन महाशक्ती का निर्माण झाली.
प्रहार संघटना एक वेगळे एक वेगळी चळवळ चालू आहे आमदार बच्चू कडूंची. राजू शेट्टींच्या माध्यमातून स्वामी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची एक वेगळी चळवळ आहे. स्वराज्य पक्षातून सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांना एकत्र आणण्यासाठी आमची एक वेगळी चळवळ आहे. आणि मग हे चळवळीतले लोक एकत्र येणे इतकं सोपं नव्हतं, पण ही काळाची गरज गरज होती की हे चळवळीतले लोक एकत्र आले नाही तर खऱ्या अर्थाने आपण महाराष्ट्राला एक सुसंस्कृत पर्याय देऊ शकणार नाहीये. त्याला कारणच आहे की या पंच्याहत्तर वर्षात इतकी गलिच्छ परिस्थिती, इतकी घाणेरडी परिस्थिती आजपर्यंत महाराष्ट्राने केव्हा पाहिलेली नाहीये. आणि म्हणून ज्या महाराष्ट्राकडे एक वेगळं राज्य म्हणून, एक आदर्श राज्य म्हणून बाकीचे पूर्ण भारतातले राज्य सगळे पाहायचे, हे महाराष्ट्र इतकं नशीबवान आहे की आपल्याला महापुरुष मिळालेले आहेत. मग ते शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महासंतांचं हे महाराष्ट्र आहे. एवढा मोठा इतिहास हा कुठल्याही बाकीच्या राज्यांना तुम्हाला पाहायला मिळत नाही. मग खऱ्या अर्थाने आपण त्यांचा विचार आत्मसात करून, आत्मचिंतन करून खऱ्या अर्थाने हा महाराष्ट्र हा Maharahashtra आपण करायला लागलोय का, त्याच्या त्याच मार्गाने आपण चाललोय का? निश्चित नाही. आणि म्हणून मी आमदार बच्चू कडूंना विनंती केली की यात मोठं छोटं कोण नाही, आपण सगळे चळवळीतले लोक एकत्र येऊ. आणि आमदार बच्चू कडूंच्या नंतर पाठोपाठ मग राजू शेट्टींची आमची चर्चा झाली. माजी आमदार वामनराव चटप जे चंद्रपूरचे, ते सुद्धा शेतकरी शेत संघटनेचे पूर्वीच्या पूर्वीच्या जे ओरिजिनल जी शेतकरी संघटना होती जोशींची, त्यात हे सगळ्या लोकांना एकत्र आणलं आणि एक परिवर्तन महाशक्ती निर्माण झाली. आणि खरोखरच आहे की हे विचार करण्याची वेळ आलेली आहे. महाराष्ट्रात दोन शिवसेना, दोन काँग्रेस, दोन राष्ट्रवादी काँग्रेस. काँग्रेस काय चाललं त्याचं मला माहित नाही. आणि ह्याचा खेळ सगळं हा बीजेपी बघ करून घ्यायला लागलेला आहे. आणि अशा गलिच्छ वातावरणात आपण काहीतरी करायला नको का? आपण काहीतरी एक वेगळं स्वप्न पाहायला नको का? नुसतं प्रस्थापितांनीच आपल्याला लढाई करायची, प्रस्थापितांनीच तो उभा राहायचा आणि प्रस्थापितांनी सत्ता स्थापित करायची, मग विस्थापित लोक केव्हा येणार? आणि म्हणून परिवर्तन महाशक्ती ही निर्माण झालेली. मला आनंदाने सांगायचंय, की आज सुद्धा आम्हाला shrirampur मध्ये मला एक चांगला उमेदवार, सुशिक्षित उमेदवार आपल्याला घेता आला. पण मला आश्चर्य वाटते, मगाशी इथं कळालं, अनेक वक्ते बोलले की आजपर्यंत तुम्हाला स्थानिक उमेदवारच मिळायचा नाही, बाहेरनं उमेदवार आणायचा. प्रकाशरावांनी आपल्या चांगल्या शब्दात बोलून दाखवलं की बाहेरचा उमेदवार आणायचा आपण इथं आणि त्याला आमदार करून टाकायचं. म्हणजे आपल्याला आपला स्थानिक उमेदवार देता येत नाही. आज मला आनंद वाटतो, अभिमान वाटतो, गर्व वाटतो की आपल्याला स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आपल्याला स्थानिक उमेदवार जितूभाई कोराणीच्या माध्यमातून आपल्याला मिळालेले. आपल्या सोयीनुसार राजकारण चालू आहे, आपल्या सोयीनुसार नीतिमत्ता बाजूला सोडून खुर्चीच्या खाली घालून आणि त्या खुर्चीवर जाऊन बसायचं आपण, कारण का आपल्याला सत्तेत बसायचं, आपल्याला मुख्यमंत्री व्हायचं, उप उपमुख्यमंत्री व्हायचंय. हे सगळं खेळखंडोबा हा राजकारणाचा चालू आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की खुद्द नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान यांनी जाहीरपणाने मुंबईत एक टीका केली. मुंबईत काय म्हणतात, चौऱ्याहत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा हे अजित पवार आणि कंपनीने केलेलं आहे. हे मी बोललो का? कोण बोललं? अजित दादा बोललेच की नाही? अजित पवार बोलले. अजित पवार हे ऐकल्यानंतर एका आठवड्यात कुठे उडी मारली? महायुतीत गेले. आणि हे आपण बघत बसायचं. आणि आज महायुतीचा उमेदवार, अजितदादा गटाचा उमेदवार, राष्ट्रवादी पक्षाचा उमेदवार आज आपल्या समोर उभा आहे. यांना मतदान करणार का आपण? कुठली आपली मानसिकता आहे, कुठले तत्व आहेत, हे चालतंय का राजकारणात? म्हणजे आयुष्यभर शाहू फुले आंबेडकरांचा विचार, आयुष्यभर पुरोगामी विचार, आणि आयुष्यभर ह्यांच्या जवळ सुद्धा जाणार नाही म्हणतात. देवेंद्र फडणवीस स्वतः म्हटले, वेळ प्रसंगी आम्ही राजकारण सोडू, चिक्की फिसिंग, आम्ही सत्तेत आलो, चिक्की फिसिंग चिक्की फिसिंग यांनी म्हटले, म्हटले की नाही? आणि हे अजित पवारांना आम्ही सत्तेत घेणार नाही, आमच्या बरोबर घेणार नाही. हे काय घडलं एकदम? ह्याचं उत्तर आहे की नरेंद्र मोदीने, नरेंद्र मोदी सांगू शकतात का? ठीक आहे, नरेंद्र मोदीने, देवेंद्र फडणवीस याचं उत्तर देऊ शकतात का? आणि आपण या मत या उमेदवारांना आपण मतदान करणार का? काँग्रेस आयुष्यभर काँग्रेसच्या मतदारसंघात आहे shrirampur मध्ये, आहे की नाही? आणि काँग्रेसने काय ठरवलं, कदापि या शिवने शिवसेनेच्या बरोबर आम्ही युती करणार नाही. खुद्द बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे काय म्हणतात, आयुष्यात बाकी राजकारण सोडलं तरी चालेल, पण काँग्रेसशी शिवसेना केव्हाही युती करणार नाही. मग उद्धव बाबा ठाकरेंनी का युती केली या महाविकास आघाडीत?
तुम्ही भाजपच्या बरोबर जाऊन लोकांच्या समोर मतदान मतं मागितले. तुम्ही लोकांनी सुद्धा मोठ्या मनाने, मोठ्या विश्वासाने तुम्हाला सत्तेत आणलं किंवा सत्तेत आणल्यापेक्षा तुम्हाला बहुसंख्यांनी आमदार निवडून दिले. तुमच्या खुर्चीसाठी तुम्ही त्या भाजपने भाजपला सोडून टाकलं आणि कोणाच्यावर गेला? त्या महाविकास आघाडीच्या बरोबर गेला. गेला का नाही महाविकास आघाडीच्या बरोबर? हे तुम्हाला कसं जमते, हे कसं चालतंय? सोयीनुसार राजकारण. आणि काँग्रेस सुद्धा गप्प बसली, हो या या, येऊन दे येऊन दे येऊन दे. मग या काँग्रेसला आता तुम्ही मतदान करणार का? तुमच्या मतदारसंघातच आहेत ना राष्ट्रवादी काँग्रेसचे एक एक उमेदवार, काँग्रेसचा एक उमेदवार. मग हे ज्यांनी आपल्या सोयीनुसार राजकारण करतात, प्रस्थापित आहेत म्हणून, आणि आपण बघत बसायचं. आणि ह्याच्यासाठी परिवर्तन महाशक्ती निर्माण झालेली आहे. पण पुढचा आमदार कोण होणार? कोण होणार? आवाज नाही ऐकू येत. हा मतदारसंघ हा खऱ्या अर्थाने एस सी साठी ठेवलेला आहे, बरोबर आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा मी वंशज आहे, शिवाजी महाराजांचे वंशज हे शाहू महाराज आहेत आणि राजर्षी शाहू महाराजांचा मी वंशज आहे. आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी पहिल्यांदा जर काय केलं असेल तर जे वंचित आहेत, जे गरजू आहेत, त्यांना पहिल्यांदा आरक्षण शाहू महाराजांनी दिलं. पन्नास टक्के आरक्षण दिलं शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन मध्ये. अनुसूचित जाती म्हणजे S C, S T, O B C आणि मराठा समाजाचा समावेश आहे. शाहू महाराजांनी या सगळ्या वंचित समाजाला शिक्षण सक्तीचं केलं, शिक्षण मोफत दिलं. शाहू महाराजांना लक्षात आलं की माझ्यापेक्षा एक चांगला उगवता तारा निर्माण व्हायला लागलेला आहे, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मानगावच्या सभेत, कोल्हापुरात मानगावच्या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं की ह्याच्या पुढचं ह्याच्या पुढचं सगळं बहुजन समाजाचं नेतृत्व आणि देशाचं नेतृत्व हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करणार. इतकं जिव्हाळ्याचे नातं त्यांचं. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी मग संविधान लिहिलं आणि संविधानाच्या माध्यमातून आज वेगळ्या वेगळ्या मतदार वेगळे वेगळे मतदारसंघ निवडलेले आहेत की हा एस सीचा मतदारसंघ, हा एस टीचा मतदारसंघ, हा ओबीसी साठी मतदारसंघ. पण मला एक सांगा, एवढं स्पेशल एस सी साठी तर करून सुद्धा एवढ्या वर्ष काँग्रेस इथं सत्तेत असून सुद्धा तुमच्या भागाचा काय विकास झालाय हो? झालाय का? मगाशी सगळ्यांनी मग प्रशांत रावने इतकं चांगलं शेतकरी संघटनेचे जे प्रशांत राव त्यांनी इतकं चांगल्या पद्धतीने सविस्तर पद्धतीने सगळं सांगितलं. आपला विकास झालाय का या पंच्याहत्तर वर्षात? वेळ आली नाही का प्रश्न विचारायची?
तुमचे साखर कारखाने, किती साखर कारखाने, पाच सहा साखर कारखाने इथं होते. कुठे ते साखर कारखाने बुडले? कोणी बुडाले हो? या प्रस्थापित लोकांनी. म्हणून आमची लढाई विस्थापित विरुद्ध प्रस्थापित. आम्हाला सामान्य माणूस पाहिजे. आम्ही काय स्वप्न बघायचं नाही. या जितेंद्र इकडे एक मिनिट पुढे. आम्हाला जितेंद्र तोरणे सामान्य माणूस आहे का नाही? हे ह्यांनी जायचं नाही का विधान भवनात? ह्यांनी आमदार व्हायचं की नाही? बाकीचे नुसते जे प्रस्थापित आहेत त्यांनीच व्हायचं का? चॉईस ए किंवा बी. आता पूर्वी चॉईस शिवसेना होता, आता शिवसेना बहुतेक हॉस्पिटलमध्ये गेलेले आहेत, म्हणून ते आता काय बाहेर येणार नाहीत. आता राहिला चॉईस कोण? ए आणि बी, म्हणजे अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस आणि दुसरा काँग्रेस. हे दोघं केव्हा एकत्र होतील आपल्याला कळणार सुद्धा नाही. हे दोघं एकत्र केव्हा होतील हे केव्हा कळणार सुद्धा नाही. आणि म्हणून हे सगळं आपल्याला गंडीव फशीव आहे. हे आपल्याला फसवणाराचा कार्यक्रम आहे सगळ्या प्रस्थापित लोकांचा. आपल्याला कोण पाहिजे? विस्थापित पाहिजे. मला सांगा, हे कारखाने, या कारखाने उभा कोणी केले? हे प्रस्थापित लोकांनीच केले. बुडाले कोणी? बुडून कोणी काढले? हेनीच काढले. आता विकत कोण घ्यायला लागले? हेच घ्यायला लागलेले आहेत. तुमचा ग्रामीण रुग्णालय काय, तुमच्या ग्रामीण ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती, अहो तिथं जाऊ शकत नाही आपण, इतकं वास असतो, दुर्गंधी असते, डॉक्टर्स नाहीत. परवा मी कुठेतरी गेलो होतो, परवाच इथं पुढे कुठे मला लक्षात येत नाही, परवा माझ्या दौऱ्यात गेलो होतो मी, त्या दौऱ्यात सुद्धा सगळे हॉस्पिटल बंद, पाचोराला तिथं सगळे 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 दवाखाने बंद, दवाखाने नाही डॉक्टर बंद, सगळे दारं बंद, घाण वास. ही परिस्थिती नुसतं तिथे नाही, ही परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि आपण निवडून निवडून देतो हे पंच्याहत्तर वर्ष निवडून देतो हे काँग्रेसवाल्यांनी. कसं निवडून देतो आपण? महिला भगिनीने एवढ्या मोठ्या संख्येने आज महिला भगिनी आहेत, त्यांच्यासाठी काय केलं? लाडकी बहीण योजना का आता तीन महिन्यात झाली? पूर्वी का आणली नाही? पहिल्याच पहिल्याच पाच वर्षात तीन महिन्यात आणले. शेवटच्या लोक या सगळ्या माता भगिनी फसवण्याच आहे. ठीक आहे, पैसे मिळतात घ्या तुम्ही, पण त्याच्यापेक्षा ह्यांचा रोजगार निर्मिती कशी केली तुम्ही सांगा. या महिला भगिनींच्या ह्यांच्या हातात रोजगार कसा का निर्माण तुम्ही पण करून देऊ शकला नाही? इथली एम I D C काय, कुठे एम I D C इथली हाय का? एम I D C बंद पडली आहे काय, चालू आहे काय, ते कारखान्यात काय मला माहित नाही. मोठे मोठे इथं नेते हे काँग्रेसमध्ये आणि पूर्वी काँग्रेसमध्ये जाऊन आता भाजपमध्ये गेलेले मोठे दोन नेते तिथं आहेत की नाही ते? मग तुम्ही इथं मोठे कारखाने का आले नाहीत एम I D सीच्या माध्यमातून? रोजगार का निर्माण केला नाही माता भगिनींना सगळ्या तुमच्या लोकांना? का लोक जातात पुण्या मुंबईला? बसा, का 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 लोक जातात पुन्हा पुण्या मुंबईला? हे चालतंय का? तुमचं पाणी भंडारदरा कुठला तो भंडारदरा भंडार भंडारदरा तुमचं हक्काचं पाणी कुठं जाते?
बरोबर आहे का? मग तुमचा आमदार का झोपले होते का? दहा पंधरा वर्ष आमदार आहेत, एक आता हॉस्पिटलमध्ये आहेत, ते दहा पंधरा वर्ष आमदार होते. आता दुसरे आहेत ते काँग्रेस, पूर्वी होते कुठं एनसीपी मध्ये, हो ना, तिथनं त्याला तिकीट नाही मिळालं म्हणून कुठे उडी मारली अजित पवार काँग्रेसमध्ये. मी सुद्धा गोंधळून जातो, मी काय करू, मी सुद्धा गोंधळून जायला लागलोय. आता ही बोंब, ही परिस्थिती आहे. म्हणजे आपल्या सोयीनुसार राजकारण चालू. माझ्यासारखा माणूस गोंधळतो तर तुमची काय परिस्थिती होत असेल? का पाण्याच्या प्रश्नावर चर्चा नाही? शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, शेतकरी संघटनेचे लोक आहेत, मला आनंद येतं. आम्ही राजू शेट्टींची युती केली किंवा युती नाही केली, आम्ही सगळे एकत्र आलो. प्रशांतरावने एकदम चांगल्या पद्धतीने विषय सांगितले. त्या शेतकऱ्यांचे तुम्हाला सगळे इतके इतके विमा विमाच असेल त्याच्यावर कोण बोलत नाही. तुमचे चोवीस तास लाईट मिळायला पाहिजे त्याच्यावर कोण बोलत नाही. शिक्षण इथं नरेंद्र मोदींनी सांगितलं, पर दोन दोन तीन दिवस भारतात आपल्या महाराष्ट्रात आलेत आणि काय भाषण करतात आणि सांगतात महाराष्ट्र महाराष्ट्राला मराठी भाषेचा अभिजात दर्जा दिला. चांगली बाब आहे, आम्ही कौतुक करतो. आपण मराठी भाषेचा अभिजात दर्जा दिलाय, पण शिकवणार कुठं? शाळा कुठे आहेत? प्राथमिक शाळा आहेत कुठं? सगळे आहेत त्या बंद पडलेत. किंबहुना माध्यमिक शाळा सुद्धा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. मग शिकवायचं कुठं? इथे शिक्षण संस्था कुठे आहे? बारावीच्या नंतर मुलांनी जायचं कुठं? पीजीला जायचं कुठं? पण इथं दोन मोठे शिक्षण महर्षी आहेत, सहकार महर्षी आहेत, आहेत का नाही? एक पूर्वी दोघं काँग्रेसमध्ये, आता एक भाजप आणि एक काँग्रेसमध्ये आहेत, दोन मोठे आहेत. तिने काय केलं इथं? काय तर गव्हर्नमेंट कॉलेजेस आणलेत, आणलेत का? आमचे आमदार, जो आमदार देईल त्याला निवडून आणायचं, हा त्यांचा प्रस्थापित लोकांचा हुकुमशाही हाय का नाही? एक आमदार दिला, चला याला आमदार की करा, निवडून आणा लोकांनी, आणि आम्ही मारायचे स्टॅम्प, हो हाताला मारा चिन्ह, मारा त्या घड्याळाला चिन्ह, आणि मग पाच वर्ष काय बघायचं नाही. हे तुम्ही कसं खपून घेता हो? कसं खपून घेता? असे अनेक प्रश्न अनेक प्रश्न मी बोलू शकतो. त्या श्रीराम मागच्या मला वाटतं एक केव्हा आशिष मी केव्हा आलो होतो शेवटी श्रीरामपूरला? दोन तीन वर्ष झाले, खासदार असताना झालो होतो वाटतं, चार वर्ष झाले असतील. चार वर्षाच्या इथं अगोदर आलो आणि आज सुद्धा मला एकदम ते आठवलं. मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घातला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घातल्यानंतर म्हटलं शिवाजी महाराजांचा पुतळा कुठे हार घालायला? ते म्हटले शिवाजी महाराजांचा पुतळाच नाही इथं, शिवाजी महाराजांचा पुतळाच नाही इथं श्रीरामपूरला, स्मारकच नाही इथं. हे किती दुर्दैव आहे, किती दुर्दैव आहे. आणि मग मला लक्षात आलं, मी दोन हजार एक चार पाच वर्षाच्या इथं अगोदर आलो होतो आणि त्यावेळी श्रीराम श्रीरामपूरच्या पत्रकार बांधवांच्या पुढेच मी म्हटलं, इथं जर श्रीरामपूरमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहत नसेल किंवा स्मारक उभा राहत नसेल, मला आज इथं बोला, मी इथं येऊन उपोषणाला बसतो.
मी इथं येऊन उपोषणाला बसतो. आता तर काय चळवळीतले तीन लोक एकत्र आलेले आहेत, शेतकरी संघटना, प्रहार आणि स्वराज्य, चळवळीतले लोक आलेत. आता तर जोर असा लावू आपण हे इलेक्शन झाल्यानंतर की जेणेकरून शिवाजी महाराजांचं स्मारक इथं उभारणं गरजेचंच आहे. आणि जितेंद्र भाऊ, तुमचा पहिला सुद्धा ज्यावेळी तुम्ही विधान भवनात जाणार त्याच पाठोपाठ तुम्ही शिवाजी महाराजांचं स्मारक सुद्धा इथं उभं राहायला पाहिजे. ही तुमची जबाबदारी आहे. इथं क्रीडा नगरी नाहीये, क्रीडा क्षेत्र नाही, काही नाही इथं. आणि काँग्रेसला पंच्याहत्तर वर्षामध्ये सगळ्या बहुतांश वर्ष मारा हाताला पंजा, हात पंजा बघितला आणि मारा. अहो किती दिवस? आता आपण पलीकडे जाऊन विचार करू ना. हे हे साम-, हे तुमचे प्रश्न सुटायला नको का? काय मी नुसतं बोलत राहायचं? मला माता भगिनी सांगा, एवढ्या मोठ्या संख्येने इथं आपण आलेला, तुम्ही खुश आहात का? तुम्ही खुश आहात जे चाललंय राजकारण? किंबहुना जे काय हे शिवसेना का फुटली समजते का तुम्हाला? हे राष्ट्रवादी काँग्रेस का फुटलं कळतंय का? ईडी माहिती आहे तुम्हाला? सीबीआय माहिती आहे का? काय माहित नाही. जीएसटी माहिती आहे का सांगा? माहिती आहे का कोणाला जीएसटी? तर हात वर करा. जीएसटी किती जण माहिती आहे? अरे बापरे, माहिती आहे जीएसटी? काय जीएसटी सांग बाबा, काय जीएसटी आहे? नको नको नको, माहित आहे, हेच भरपूर आहे. तिकडे जीएसटी कोणाला माहिती आहे का? कोणालाच माहित नाहीये. जीएसटी म्हणजे इथं तुम्हाला म्हणायचं मग आपल्या भगिनींना महिन्याला पंधराशे किती एकवीसशे रुपये. आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही लाडकी बहिणींना आम्ही तीन हजार रुपये देऊ म्हणतात का नाही? म्हणजे तुमच्यावर उपकार करायला लागलेत हे दाखवा लागलेत, तुमच्यावर उपकार करायला हे दाखवा लागलेत की आम्ही तुमच्यासाठी एकवीसशे रुपये देतो, तीन हजार रुपये देतो म्हणतात. पण हे पैसे कुठले आहेत तुम्हाला माहित आहे? चौऱ्याण्णव हजार कोटी रुपये द्यावं लागतात. हे कुठले पैसे आहेत? हे तुम्ही दररोजच्या जीवन आवश्यक वस्तू ज्या घेता ना, हे त्याचा टॅक्स भरतात तुम्ही. तुम्ही साडी घेतली टॅक्स आहे, तुम्ही टूथब्रश घेतला टॅक्स आहे, साबण घेतला टॅक्स आहे. तुम्ही तुम्हाला माहित सुद्धा नाही, बिलात सगळं जीएसटी असते, अठरा टक्के, बारा टक्के, अठ्ठावीस टक्के. शेतीचे अवजार सगळे तुम्ही हे सगळे हे घेतले म्हणजे मशीन घेतले त्याला टॅक्स आहे. तुम्ही गांधी टोपी घातली आहे त्याला टॅक्स आहे, तुम्ही स्कार्फ घातलाय त्याला टॅक्स आहे, कपडे घेते त्याला टॅक्स आहे. हे तुम्हाला माहित आहे? काही माहित नाही तुम्हाला. तुम्ही काय म्हणता? महागाई वाढली आहे. काय म्हणता? महागाई वाढली वेगळंच, महागाईच्या बरोबर हे जीएसटी सुद्धा लावलेलं आहे. आता ह्यांना मतदान करा ह्या भाजपवाल्याला, नरेंद्र मोदी बसून तिथं लावतो जीएसटी आणि हे म्हणतो आम्ही हे केलं. हे सगळ्यांना लोकांना, सामान्य लोकांना फसवण्याचा हा कार्यक्रम चालू आहे, फसवण्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि त्याच्यासाठी हे सगळं मोडून काढायचं असेल तर चळवळीतले लोक एकत्र आल्याशिवाय हे पर्याय नाही. म्हणून परिवर्तन महाशक्तीची निर्मिती झाली. मराठा आरक्षण पंधरा वर्ष मी राबतोय. मी मराठा म्हणून मराठा राबत राबत नाही. मी मी का राबतोय? कारण का जे स्वराज्य निर्माण केलं शिवाजी महाराजांनी ते अठरा पगड जात बारा बलुतेदारांचं हे स्वराज्य होतं. सगळ्या जातीतल्या लोकांचं स्वराज्य होतं. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी ज्यावेळी बहुजन समाजाला आरक्षण दिले एकोणीसशे दोन मध्ये, त्यामध्ये अनुसूचित जाती म्हणजे S C, S T, O B C आणि मराठा समाजाचा समावेश होता. एकोणीसशे चौसष्ट पर्यंत केंद्रीय ओबीसी यादीत मराठा समाज आरक्षण केंद्रात मिळत होतं. आजपर्यंत दोन हजार सोळा पर्यंत एकही खासदार यांनी एकदाही मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून दिल्लीच्या संसद भवन मध्ये एकदाही आवाज उठवला नाही. दोन हजार सोळा मध्ये पहिल्यांदा हा शाहू महाराजांचा वंशज, मी माझी प्रशंसा करत, शाहू महाराजांचा वंशज यांनी पहिला प्रश्न हा तिथल्या संसद राज्य राज्यसभेच्या इथं मी मांडला. तिथं परवानगी नसताना सुद्धा त्या संसद भवनच्या बाहेर जिथं गांधीजींचा पुतळा तिथं जाऊन मी आंदोलन केलं. आज मला आनंद आहे की मनोज जरांगे पाटील सुद्धा आज बाहेर पडलेत. मनोज जरांगे पाटील ज्यावेळी लाठीचार्ज झाला त्या लाठीचार्जला व्हायच्या अगोदर पहिले अगोदर जे तीन चार वर्ष जर त्यांना कोणी सपोर्ट केला असेल तर ते विनायकराव मेटे आणि संभाजी छत्रपती आहेत. आणि म्हणून आता सुद्धा मनोज जरांगे पाटलांना माझं पुन्हा सहकार्य आहे. म्हणजे सहकार्य होत असताना सुद्धा मी मनोज जरांगे पाटलांना नेहमी सांगत होतो, तुम्ही तुमचे उमेदवार निवडा, तुम्ही उमेदवार उभा करा, तुम्ही तुम्ही उमेदवार उभा नाही केले तर स्वराज्यामधनं उभा करा. कारण का शेवटी मराठा समाजाचं आरक्षण आपल्याला सोडवायचं असेल तिथं मायक्रो ओबीसी म्हणजे छोटे नाभिक समाज असेल, शिंपी समाज असेल, छोटे ओबीसी आहेत त्यांना सुद्धा न्याय द्यायचा असेल, धनगर समाजाला न्याय द्यायचा असेल तर तुम्हाला खऱ्या अर्थाने तुमचा माणूस हा विधानसभेच्या पटलावर जायला पाहिजे. तुम्हाला आमच्यावर यायचं नसेल तुम्ही स्वतंत्र उभा करा. पण दुर्दैवाने त्यांनी एक निर्णय घेतला, दुर्दैवाने म्हणण्यापेक्षा मी म्हणेन त्यांनी निर्णय घेतला की समाजाच्या दृष्टिकोन, त्यांच्या समाजाच्या हिताच्या दृष्टिकोन त्यांनी अँगलने विचार केला की आपण आपण काय करू, ह्याच्यात पडायला नको म्हणून. ठीक आहे, आपण त्याला आदर करू, ते सन्मान करू. शेवटी मनोज जरांगे पाटील सुद्धा हा प्रामाणिक माणूस आहे, आज प्रामाणिकपणाने तो काम करतो. पण आज पर्याय कोणा? आज शेवटी लोकसभेत काय झालं, लोकसभेत काय झालं, त्यांनी शेवटी हात वर केल्यानंतर या सगळ्या लोकांनी महाविकास आघाडीला मतदान केलं. केलं की नाही महाविकास आघाडीला मतदान? असा आपण तर्क काढतोय, मला माहित नाही. तर महाविकास आघाडीला जर मतदान केलं असेल तर महाविकास आघाडीतल्या खासदारांनी या सहा महिन्यात काय विषय घेतलाय का आरक्षणाचा? नुसतं जाऊन त्या मनोज जरांगे पाटलांना भेटायचं, भेटून काय हा सोल्युशन आहे, हा काय पर्याय? तुम्ही तुम्ही संसद भवन मध्ये मनोज जरांगे पाटलांची असेल किंवा आणि कोणाची आणि आमची भूमिका तुम्ही तिथं मांडली का? नाही मांडली तुम्ही. मग आता परत तुम्ही जर शांत बसले त्यांना निवडून दिला तर उपयोग काय होणार आहे? त्यापेक्षा जो खऱ्या अर्थाने मराठा समाजाची जो भूमिका घेतो, जो मायक्रो ओबीसीची जो भूमिका घेतो, जो धनगर समाजाची ओपन भूमिका घेतो जाहीरपणाने, ते म्हणजे स्वराज्य पक्ष आहे.
आता स्वराज्य पक्षाचा पर्याय नाही तुम्हाला. आणि खऱ्या अर्थाने स्वराज्य पक्ष शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार चालणारा हे पक्ष आहे. मी स्वतः शाहू महाराजांचा वंशज आहे, शिवाजी महाराजांचा वंशज आहे. महात्मा फुले आंबेडकरांच्या विचार चालतो. ही पेनाची निम म्हणजे काय? पेनाची निम म्हणजे काय? पेनाची निम म्हणजे एका साईडला जी मधली लाईन दिसती, डावीकडची लाईन कुठली आहे? शाहू तिथं महात्मा फुलेंचा विचार. उजवीकडे बघितलं तर तो संविधान समा संविधान ज्यांनी लिहिलेले आहे ते बाबासाहेब आंबेडकरांचा विचार. आणि मधली जी लाईन दिसते त्यात शाही बाहेर येणार, त्या शाहीतनं कोणाचा विचार बाहेर येणार? शिवाजी महाराज आणि शाहू महाराजांचा विचार येणार. आहे का नाही? आता मला सांगा, तुम्हाला पर्याय तुम्ही निवडायचं, तुम्ही ठरवायचं कोणाला मतदान करायचं. काय डोळ्याला पट्टी लावून परत एकदा त्या हाताला, त्या धनुष्यबाणला, त्या आणि कुठले कुठले ते काही चिन्ह आहेत त्यांना तुम्ही मतदान करून मोकळं होणार नाही, चालणार. म्हणून लक्षात ठेवा, वीस तारखेला आपल्याला आपलं चिन्ह कुठलं आहे? आपलं चिन्ह कुठलं आहे? आपलं चिन्ह कुठलं आहे? आपलं चिन्ह कुठलं आहे? आवाज येत नाही माता माता भगिनींचा. आपलं चिन्ह कुठलं आहे? आपलं चिन्ह कुठलं आहे? बघा, पुरुषांचा आवाज मोठ जास्त आहे की महिलांचा आवाज जास्त? बघा तिकडे सुद्धा माता भगिनीने पहिला आता म्हणणार पुरुष लोक म्हणणार आपलं चिन्ह कुठलं आहे? आता महिला भगिनी म्हणणार आपलं चिन्ह कुठलं आहे? आपलं चिन्ह कुठलं आहे? जास्त. पण क्रमांक कुठलं? क्रमांक कुठलं? आणि म्हणून जितेंद्र कोराणेंना मोठ्या संख्येने आपण निवडून द्यावं ही विनंती करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
यावेळी मोठ्या संख्येने महाराष्ट्र स्वराज्य पक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष मते यांनी केले तर आभार किरण पुजारी यांनी मानले. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, श्रीरामपूर.